आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आपण पाहताय महाधुरळा. महाधुरळा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण तंतोतंत बातम्यांचा अंदाज देणारं महाराष्ट्रातील हे एकमेव चॅनल आहे. आता वळूया आपण मूळ विषयाकडे. सध्या नगरपालिका निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला. आता केवळ फक्त चार दिवस प्रचाराला राहिलेत. त्यामुळं आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मंत्री, प्रदेशाध्यक्ष यांची जोरात बॅटिंग कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. उपमुख्यमंत्री येऊन गेले, आता मुख्यमंत्र्यांचा दौरा कोल्हापूर जिल्ह्यात आहे. त्यामुळं ताकद नेमकी कोणाची जादा, भाजप जास्त की शिवसेना, शिंदे सेना जास्त की राष्ट्रवादी, ही महायुतीमध्येच आपापल्या ताकद दाखवायचा प्रयत्न सुरू आहे. आणि दुसरीकडं महाविकास आघाडी मात्र आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी धडपडत आहे. त्यामुळे आता आपण नेमकं शिवसेना, दोन शिवसेनेची जी काय ताकद आहे ती नेमकी कोल्हापूर जिल्ह्यात किती आहे, कुणाची ताकद किती, यावर आज बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा शिवसेना एकत्र होती तेव्हा कोल्हापूर जिल्ह्यात अनेकदा शिवसेनेचा आमदार निवडून यायचा. दोन खासदार, पाच आमदार, सहा आमदार अशी एकूण या शिवसेनेची ताकद होती, हवा होती. ठाकरेंच्या एकूण भाषणाचा प्रभाव कोल्हापूर होता. कोल्हापूर शहरमध्ये तर अनेकदा शिवसेनेनं झेंडा फडकवला, तब्बल पाच वेळा फडकवला. नंतर मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेत काही ठिकाणी शिवसेना सत्तेत होतीच, पण नंतर या सेनेची हवा थोडी कमी झाली आणि आज मात्र शिवसेना, थोडक्यात उबाठा, उद्धव ठाकरे गटाची अवस्था थोडीशी कठीण झालेली आहे. पक्ष फुटल्यानंतर बहुतांशी सगळे आमदार, सगळे आमदार म्हणला मुळात आमदार फारसे निवडून आले नाहीत. एकच आमदार तेव्हा निवडून आला होता, प्रकाश आबिटकर एकटेच होते, ते गेले शिंदे सेनेत. त्यामुळं एकूणच उबाठाची ताकद एकदम कमी झाली. मशाल चिन्ह आता उबाठाकडं आहे, धनुष्यबाण आहे ते शिंदे सेनेकडं आहे. आणि ही मशाल, आपल्या ताकदीची मशाल, आपली अस्तित्वाची मशाल दाखवण्यासाठी सध्या सध्या उबाठाची धडपड सुरू आहे. म्हणजे जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे असू दे, संजय चौगले असू दे, संजय पवार असू दे, विजय देवणे, नामदेव गिरी असे अनेक जिल्हा प्रमुख, अगदी रविकिरण इंगोलेपासून अनेक जिल्हा प्रमुख आता आपापलं अस्तित्व नव्हे तर आपल्या पक्षाचं अस्तित्व जे आहे ते दाखवण्यासाठी प्रयत्न करतायत. त्याचाच एक भाग म्हणून तीन चार ठिकाणी म्हणजे कागल, मलकापूर, हातकणंगले अशा ठिकाणी आणि हुपरी अशा चार ठिकाणी सध्या उबाठानं न थेट नगराध्यक्ष पदासाठी आपले उमेदवार उभे केले आहेत. कागलला मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे अचानक एक झाले, त्यामुळं इथं एकाकी झुंज या उबाठाला द्यावी लागत आहे. दुसरीकडं मलकापुरात मात्र सत्यजित आबा पाटलांची ताकद चांगली आहे. विनय कोरे यांच्या विरोधात तिथं लढाई सुरू आहे. हातकणंगले शिवसेनेची ताकद आहे, सगळे पक्ष आहेत. हुपरीत अनेकांच्या बरोबर त्यांनी आघाडी केलेली आहे. म्हणजे चार ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उबाठानं आपले उमेदवार उभं केलेले आहेत. आता पाहूया या चार ठिकाणामधून नेमकं नगराध्यक्ष किती ठिकाणी या पक्षाचा होणार. याशिवाय चंदगड, आजरा आणि मुरगुड या ठिकाणी नगरपालिके नगरसेवक होण्यासाठी अनेक ठिकाणी उमेदवार या पक्षानं उभं केले आहेत. या उलट स्थिती आहे ती शिंदे सेनेची. ताकद भरपूर आहे. पालकमंत्री शिंदे सेनेचा, खासदार शिंदे सेनेचा, तब्बल चार आमदार शिंदे सेनेचे, म्हणजे ताकद तशी मोठी आहे. पण ताकदीच्या मानानं नगराध्यक्ष पदासाठी लढाई केवळ तीन ठिकाणी आहे. त्यामध्ये कागल, मुरगुड आणि हातकणंगले. कागलमध्ये तशी बिकट अवस्था आहे, कारण दोन्ही गट म्हणजे जे पारंपरिक विरोधक होते समरजित घाटगे आणि मंत्री मुश्रीफ एक झालेत, त्यामुळे कागलला हा पक्ष एकाकी पडलाय. त्यामुळे ही झुंज किती यशस्वी होणार हा प्रश्नचिन्ह आहे. मुरगुडला मात्र भाजपनं ऐनवेळी चांगला उमेदवार सेनेला दिला, त्यामुळे मुरगुडची लढाई जोरात होणार हे नक्की आहे. हातकणंगलेत ताकद आहे, त्यामुळे तिथेही ताक ताकदीनं हा पक्ष उतरलाय. तीन नगराध्यक्ष या पक्षाचे आता उभारलेले आहेत, त्यामुळे आता खातं खोलणार की दोन नगराध्यक्ष होणार की तीन नगराध्यक्ष या पक्षाचे होणार हे महत्त्वाचं आहे. कागलला एकूणच स्थिती बिकट आहे, संघर्ष मोठा आहे, त्यामुळं जर तरची ही लढाई आहे. पण मुरगुड आणि हातकणंगलेत या पक्षाचा एकूणच म्हणजे झेंडा फडकवला जाण्याची शक्यता आहे. पण अजूनही चार दिवस प्रचाराला आहेत, अजून बऱ्याच गोष्टी होणार आहेत. स्थानिक आघाड्या आहेत, त्यामुळे स्थानिक लोक स्थानिक आघाड्यांना कितपत यशस्वी करणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्यावर आता अवलंबून आहे ते यश स्थानिक आघाड्यांच्यावर.
कारण कागलला ज्या पद्धतीनं दोन ताकदीचे गट होते, मुश्रीफ आणि घाटगे, दोघं एक झाल्यामुळं आता तिसरा गटाची ताकद म्हणजे मंडलिक गटाची ताकद कमी पडणार हे नक्की आहे. त्यामुळं आता मंडलिक गट इथं नुसतं लढाईत आहे, पण लढाई जिंकण्याची शक्यता कितपत हा मात्र प्रश्न आहे. दुसरीकडे मुरगुडला मात्र अतिशय चांगली लढाई हे लढू शकतात, कारण पाटील गटाची आणि मंडलिक गटाची ताकद एक झाली आहे. मंडलिकांचा हा बालेकिल्ला आहे, मंडलिकांची मातृभूमी कर्मभूमी आहे. त्यामुळे काही झालं तरी मुरगुडला सेनेचा झेंडा फडकवण्यासाठी मंडलिकांचे म्हणजे माजी खासदार संजय मंडलिकांचे प्रयत्न सुरू आहेत. कदाचित ते यशस्वी होतील की नाही हे तीन तारखेला कळणार, पण सध्या तरी हवा त्यांचीच आहे. हातकणंगले तीच अवस्था आहे. कागलला शरद पवार गटानं त्यांना पाठिंबा दिलेला आहे, पण त्यात गटाची ताकद किती हा प्रश्न आहे. कारण ही सगळी ताकद होती ती समरजित घाटगेंची आणि घाटगेच ऐनवेळी रामराम केल्यामुळं मुरगुडला आणि कागलला मोठा फटका या निमित्तानं बसलेला आहे. त्यामुळं आता अनेक ठिकाणी धनुष्यबाण चिन्ह गायब झालेलं आहे, अनेक ठिकाणी मशाल चिन्ह गायब झालेलं आहे, कारण स्थानिक आघाड्यांबरोबर युती आघाड्या केल्यामुळं धनुष्यबाण चिन्हावर इच्छा असूनही काही ठिकाणी लढता आलेलं नाही. त्यामुळं चिन्ह पोचवण्याचा प्रश्न फारच दूर राहतो. आता खातं कोण खोलणार, उबाठा की शिंदे सेना? उबाठाचे किती नगराध्यक्ष होणार, किती नगरसेवक होणार? शिंदे सेनेचे किती नगराध्यक्ष होणार, किती नगरसेवक होणार, हा प्रश्न आहे. सध्या तरी निवडणूक लढवण्यामध्ये उबाठाची आघाडी आहे, कारण त्यांनी चार ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार उभे केले आहेत. शिंदे सेनेनं तीन ठिकाणी उभे केले आहेत. उबाठाला एक ठिकाणी शक्यता वाटते, कारण मलकापुरात त्यांची शक्यता वाटते. तशी शक्यता शिंदे सेनेला मुरगुडमध्ये वाटते. म्हणजे प्रत्येकाचा एक एक नगराध्यक्ष होणार, दोन दोन नगराध्यक्ष होणार की तीन नगराध्यक्ष होणार याची उत्सुकता आहे. सध्या तरी खातं दोघंही खोलण्याची शक्यता अधिक आहे. पाहूया, निकाल जवळ आलेला आहे, तीन तारखेला निकाल आहे, तेव्हाच कळेल की कोल्हापूर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिंदे सेना श्रेष्ठ की ठाकरे सेना. आपल्याला अशाच राजकीय बातम्या तर हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.